मी मुख्यमंत्री असतो तर नांदेडला मंत्रिपद देण्याबाबत विचार केला असता - अशोक चव्हाण. मी मुख्यमंत्री असतो तर नांदेडला मंत्रिपद देण्याबाबत मी विचार केला असता. पण मी मुख्यमंत्री नाही, त्यामुळे सांगता येत नाही, अशी प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी दिली. एक प्रकारे या प्रतिक्रियेद्वारे अशोक चव्हाण यांनी नांदेडला एकही मंत्रिपद मिळालं नसल्याबाबत नाराजी व्यक्त केली. नांदेड जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळाले नाही. पुढील 2.5 वर्षानंतर तरी नांदेडला मंत्रिपद मिळेल का, असा प्रश्न अशोक चव्हाण यांना विचारला असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. पहिले 2.5 वर्ष आणि त्यानंतर 2.5 वर्ष इतरांना मंत्रिपद असे दिसत असल्याने महाराष्ट्राला बॅलन्स टीम फडणवीस यांच्या नेतृत्वात मिळेल, याचा आनंद असल्याचे अशोक चव्हाण म्हणाले.
की महाराष्ट्रामध्ये स्थिर सरकार स्थापन झालेलं आहे. निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्रातलं आता मंत्रिमंडळाचा विस्तार उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने विस्तार केला आहे, सर्वसमावेशक झालेलं आहे, सर्व एक बॅलन्स मेंटेन करून हे मंत्रिमंडळ झालेलं आहे. आणि मला वाटतं की पहिल्या रोटेशन 2.5 वर्ष काही लोकांना, मग 2.5 वर्षानंतर इतरांना, असं एक जनरल चर्चा दिसते मला. त्यामुळे मला आनंद आहे की एक बॅलन्स टीम महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे दोघंही मिळून चांगलं काम करतील आणि महाराष्ट्राच्या उंचावलेल्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा निश्चितचा फायदा होईल.
नांदेडला संधी मिळणार होती अशी अपेक्षा होती, पण मिळाली नाही.
ठीक आहे, मंत्रिमंडळ बऱ्याचशा वेळेस खरं म्हणजे आता यावेळेस परभणीला मिळाली, बीडला संधी मिळाली, त्यामुळे आम्हाला त्याचाही आनंद आहे. मराठवाडा म्हटल्यानंतर इतरही जिल्ह्यांना संधी मिळणं आवश्यक होती. नांदेडला या भविष्यात कधी ना कधी मिळेलच.
2.5 वर्षानंतर मिळेल का मग?
मी मुख्यमंत्री असतो तर मी विचार केला असता, पण मी नाही असल्यामुळे सांगता येत नाही.